नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण तिखट मिठाची खमंग खुसखुशीत दशमी बनवतोय. तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी अगदी पटकन बनवता येते. शिवाय 2 ते 3 दिवस टिकत असल्यामुळे प्रवासातही सोबत घेऊन जाता येते. सोबत नुसतं आंब्याचं लोणचं असलं तरी खायला खूप भारी लागते. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. Tikhat dashmi करण्यासाठी मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आता पाव कप यामध्ये बेसन घालायचं आहे. तर बेसन घातल्यामुळे खायला ही दशमी खूप खमंग लागते. अर्धा चमचा ओवा हातावर थोडासा चोळून घ्यायचा आणि मग घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. 1 टेबलस्पून तीळ घातलेत, 1 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ, पाव चमचाला थोडासा कमी हिंग घातलाय आणि थोडीशी कसुरी मेथी मी हातावर चोळून घेतली, ती घालूया. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या, त्या घालायच्या आहेत. आणि 1 चमचा तेल घातलं, म्हणजे ही दशमी खायला खुसखुशीत लागते. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्र करायचं आहे. अशा दशम्या आमच्या घरी सर्वांना खूप आवडतात. प्रवासाला जायचं असलं की मी अगदी सोबत घेऊन जाते. एखादी चटणी किंवा आंब्याचं लोणचं असलं की खायला मस्त लागतात. आता व्यवस्थित मी एकत्र करून घेतलंय सगळं. तर पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पीठ आपल्याला नेहमी आपण जसं पोळीसाठी भिजवून घेतो तसंच भिजवायचं आहे. फार सैल किंवा फार घट्ट भिजवायचं नाही, तर जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मी आता भिजवून घेतलंय. छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. थोडंसं शेवटी तेल घालायचंय आणि परत एखादा मिनिट मळून घ्यायचं, म्हणजे पिठाचा चिकटपणा कमी होतो. आता हे पीठ आपण असंच झाकून 15 ते 20 मिनिट ठेवूया. पीठ चांगलं मुरलं म्हणजे मग दशम्या मऊसूत होतात आणि खुसखुशीत पण लागतात खायला. तर साधारण आता 20 मिनिट झाली आहेत. परत एकदा थोडंसं मळून घेऊया आणि आता गोळे करून घ्यायचेत. हातावर गोळा घेऊन व्यवस्थित परत मळून घ्यायचा.
आणि इथे मी वरून लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे. सुरुवातीला या गोळ्याला लावून घ्यायचं आणि पुरीप्रमाणे लाटून घेऊया. पुरी इतकं लाटून झालं की याला असं तेल लावून थोडंसं पीठ भुरभुरलं म्हणजे याला लेयर्स छान येतात. घडीच्या पोळीप्रमाणे या दशमीला सुद्धा पदर सुटतात आणि मग खायला दशमी एकदम मस्त लागते. गरजेप्रमाणे पीठ लावून आता लाटून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने दशमी मी इथे लाटून घेतली आहे. पोळीपेक्षा थोडीशी पातळच लाटून घ्यायची आहे. एवढी पातळ मी ठेवली आहे. आता आणखी एक लाटून घेऊया. तर गोळ्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि लांबट आकारात मी आता लाटून घेतलंय. तेल लावायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि मधून चिमटायचं. तर ही पद्धत जास्त सोपी आहे. ज्यांना घडीची पोळी जमत नाही ते अशा पद्धतीने पण करून घेऊ शकतात. असं केलं म्हणजे मी आधी सांगितल्याप्रमाणे पदर छान सुटतात आणि खायला मग एकदम दशमी खुसखुशीत लागते. गरजेप्रमाणे पीठ लावून आता ही पण दशमी लाटून घ्यायची आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मग गॅस मीडियमवर ठेवून आता यावर ही दशमी घालूया. अर्धा मिनिट खालच्या बाजूने भाजून झाली की मग पलटून घ्यायची आहे आणि मग तेल लावायचं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे लावू शकता, पण थोडं चांगलं तेल लावलं म्हणजे या दशम्या थोड्या जास्ती दिवस राहिल्या तरी खायला खूप खमंग आणि मऊसूत लागतात. दुसऱ्या बाजूने पण मी तेल लावून घेतलंय, तर याला वाण एकदम मस्त आलाय. मीडियम टू हाय फ्लेमवर दोन्ही बाजूने छान भाजून झाली की मग काढून घ्यायची. दुसरी पण आपण भाजून घेऊया. खालच्या बाजूने भाजून झाली की पलटून घ्यायची. दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं. आपण याला घडी घातल्यामुळे याला पदर छान सुटतात. चमच्याने व्यवस्थित दाबून मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्यायची. तर ही दुसरी पण आपली झालेली आहे. तर अशा गरमागरम दशम्या तुम्ही सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे प्रवासातही घेऊन जाता येतात. आंब्याच्या लोणच्यासोबत खायला खूप भारी लागतात. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण अशा 6 ते 7 दशम्या तयार होतात.
तर अशी tikhat mithachi dashmi मी प्रवासात जाताना नेहमी घेऊन जाते. घरी सगळ्यांना खूप आवडते आणि सोबत तुम्ही आंब्याचं लोणचं किंवा शेंगदाण्याची चटणी घेऊन जाऊ शकता. तर अवश्य बनवा, खा आणि मला कळवा कशी वाटली ते. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.